मी मनीषा, Manisha kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया. तुम्हाला मिस्टर खाऊन बी दाखवतील. तर मिस्टर खाऊन दाखवायला आले तुम्हाला.
बहुत अच्छा बनाया.
तर सांगितलेलं आहे तुम्हाला. आजची रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी अंडी घेतलेले आहेत बघा, उकडून असे अंडी घेतलेले आहेत, वरची साल काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथं घेतलेलं आहे कोथिंबीर, हिरवी मिरची, टमाटो, एक कांदा, लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतले आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे, कांदा, टमाटो घेतलेला आहे, पुदिना घेतलेला आहे. तर आपण करूया, कांदा लांबकुळा कापून घेऊया. टमाटो घेऊया लांबकुळाचा. भांड घेतलेलं आहे, टमाटो टाकूया, कांदा, अद्रक, लसूण, हिरवी मिरची मोडून टाकूया, म्हणजे बारीक होते लगे. पुदिना टाकूया, कोथिंबीर, हळद अर्धा चमचा, लाल तिखट 1 चमचा, गरम मसाला. आता मिक्सरला लावून घेऊया बारीक असं. मिक्सरला लावून घेतलं बारीक असं, पाणी बिणी काय वापर नाही, बारीक झालं. टमाटो घातले होते आपण. तर इथं टमाटो कापून घेतलं बारीक असं, कांदा बी बारीक असा कापून घेतलेला आहे. ठेवूया. अंडी घेतलेले आहेत इथं, त्यांना कापून घ्यायचं आहे मध्ये मध्ये असं ह्या पद्धतीनं. सगळे असेच कापून घेते. तर अंडी सगळी कापून घेतलेली आहेत. ठेवलाय तवा, तवा चांगला गरम झालाय, तेल ओतूया. थोडंसं तेल ओतायचं आहे, अंडी फ्राय करून घ्यायची आहेत आपणाला. तर थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट करून घेऊया तेलाला. अशी ठेवायची अंडी, किती बसते तेवढे.
आता एका साईडने फ्राय झाले, दुसऱ्या साईडने बी फ्राय करून घेऊया. तर असं उलटून ना फिरवून घेऊया. थोडंसं का नाही ह्याच्यावरनी मीठ टाकायचं. फ्राय झाले ते काढून घेऊया एका प्लेट आता. तर दुसरी बी अंडे फ्राय करायला लागून घेतले बघा, उरली होती ती अंडी. तर ही बी फ्राय चांगली झाली, ती काढून घेऊया. फ्राय करून काढून घेतले बघा प्लेट. आता कढाई ठेवलेली आहे, त्या कढाईत वतूया तेल. आता तेल चांगलं गरम झालंय, त्याच्यात टाकूया अर्धा चमचा जिरं, टाकूया बारीक कापून घेतलेला कांदा, कांदा छान असा भाजून घ्यायचा. चांगला कांदा भाजलाय, त्याच्यातच टाकूया टमाटो. करून भाजून घेऊया टमाटोला बी कांद्याला बी. कांदा टमाटो चांगलं भाजलंय, त्याच्यात टाकूया एक अर्धा चमचा हळद, लाल तिखट, मिक्स करून घेऊया. आता जे वाटण बनवून घेतलं होतं ते आता भाजून घेऊया ह्या बी मसाल्याला. आता मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं पाणी घेतलंय बघा, जास्त नाही. ह्याच्यात ओतूया प्रमाणे मीठ टाकूया, मिक्स करून घेऊया. असं शिजायला लागलंय बघा.
मिक्स करत छान शिजवून घ्यायचा. तर मस्त सगळा मसाला शिजलेला आहे, भाजलेला आहे बघा. आता त्याच्यावर ठेवायची अंडी. तर मसाला शिजलेला आहे, त्याच्यात ठेवूया आता अंडी. सगळी ठेवून घेतली. वरनं टाकायची कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, तर मस्त आपला बघा अंडा तवा फुलावर बनून रेडी आहे. अंडा तवा मसाला बनून रेडी आहे बघा आणि मस्त झालेला आहे. खायला एकदम मस्त लागतं. आज रविवार आहे म्हणलं चला फौजींसाठी काय तर मस्त अशी रेसिपी बनवावा आणि तुमच्याबरोबर बी शेअर करावा म्हणून मस्त आज बनवलेले आहे रेसिपी. तर आपण सर्व करूया. अंडा तवा बनवून रेडी आहे बघा, मस्त झालेला आहे खायला. आणि मस्त असं फौजींसाठी थाली लावले बघा मी. तर नक्की तुम्ही बी करा आणि कसं वाटलं आजचं व्हिडिओ नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. मिस्टर खाऊन बी दाखवतील. तर मिस्टर खाऊन दाखवायला आले तुम्हाला.
बहुत अच्छा बनाया.
सांगितलेलं आहे तुम्हाला. सांगा कसं वाटले आजची रेसिपी. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि शेवटपात्र व्हिडिओ बघितल्या पाहिजे. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. उद्या संध्याकाळी 6 वाजता भेटूया. तोपर्यंत बाय.